हाय गाईज, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्यासोबत असणाऱ्या अभिनेत्री karishmadesale Kulkarni. निमित्त आहे reelstar या आपल्या आगामी सिनेमाचं. दिवाळीच्या मुहूर्तावर आम्ही आमची फिल्म घेऊन येतोय. म्हटलं मग त्याच निमित्ताने त्या सिनेमाशी निगडीत कलाकार असतील, तंत्रज्ञ असतील, यांच्याशी गप्पा आपण मारूया, जेणेकरून सिनेमाच्या पडद्यामागची कहाणी तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यांच्या काही वैयक्तिक गमतीजमती तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी घातलेला हा आमचा घाट आहे. सो करिश्मा, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you, thank you. Hello.
पहिलाच प्रश्न हा आहे की टीजरला खूप अप्रतिम रिस्पॉन्स मिळतोय आपल्या. सोशल मीडियावरती टीजर ट्रेंडिंगमध्ये पण होता.
येस.
आणि असं म्हणतायत की मराठीत खूप दिवसाने असा ॲक्शन पॅक थ्रिलर सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. तुझा कसा अनुभव होता या सगळ्या सिनेमाच्या संपूर्ण टीमशी तू कशी जोडली गेलीस?
अनुभव खूप सुंदर होता. कारण नवीन माणसं आहेत. म्हणजे जनरली marathi कलाकार म्हणजे marathi कलाकार सिनेमात तर आहेच, पण मेकिंगमध्ये बरेचसे जे नॉन marathi लोकं आहेत. सो त्यांच्यासोबत काम करण्याचा एक वेगळा अनुभव होता. नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मला असं वाटतं, की प्रत्येक सिनेमा काहीतरी नवीन म्हणजे कलाकाराच्या वाट्याला काहीतरी नवीन घेऊन येतो. सो मजा आली होती आणि बरेचसे म्हणजे मी ह्या सिनेमातली प्रोसेस खूप जवळून बघितली आहे. म्हणजे फ्रॉम मेकिंग टू आत्तापर्यंत ती फिल्म रिलीज होईपर्यंतच्या सगळ्या प्रोसेस त्या मी खूप जवळून बघत आली आहेत. कारण
म्हणजे घरातलंच सगळं कार्य होतं. म्हणजे तुझा नवरा असोसिएट डिरेक्टर आहे, मामा रायटर आहे.
येस. येस. हो, येस.
त्यामुळे खूप असं फॅमिली फॅमिली वातावरण झालं असेल.
हो, हो. म्हणजे ही प्रोसेस मला तसं बघायला गेलं तर मला रोहित थ्रू पण नव्याने शिकायला मिळाल्या गोष्टी. कारण कलाकार हा फक्त कॅमेरासमोर असतो.
हं.
कॅमेरा मागच्या बऱ्याच साऱ्या घडामोडी त्याच्यापर्यंत पोहोचत नसतात किंवा ते स्ट्रगल त्याच्यापर्यंत पोहोचत नसतं.
पोहोचत नसतं.
कारण खूप मेहनत असते. At the end it's a collective effort. So ह्यामागे डिरेक्टरचा स्वतःचा असा थॉट असतो, DOPचा असतो, तंत्रज्ञांची स्वतःची अशी एक मेहनत असते, त्यांचा विचार असतो. Then जे प्रोड्युसर्स असतात त्यांची एक वेगळी चढाओढ असते. म्हणजे त्याविषयी तर काही बोलायलाच नको. सो ही प्रोसेस मला खूप जवळून बघायला मिळाली, की प्रमोशन्स कसे होतात, डिस्ट्रिब्युशन प्रोसेस काय असते.
हं, हं, हं.
ही प्रोसेस खूप म्हणजे ऐकणं आणि ती प्रोसेस खूप जवळून बघणं. तर नकळतपणे या सिनेमा थ्रू मला बरंच काही शिकायला मिळालं.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मराठीमध्ये ते खूप असं लव्ह स्टोरी, लव्ह स्टोरी खूप चालतं.
हं.
पण आपला सिनेमा ॲक्शन आहे, इमोशन्स आहे, म्युझिकल आहे, कॉमेडी आहे, commercial, out and out commercial cinema आहे. आणि विशेषतः याचे जे प्रोड्युसर्स आहेत, डिरेक्टर आहेत, सगळे अमराठी आहेत.
बरोबर.
तर ह्या सगळ्या लोकांच्या सानिध्यात वावरताना एक कलाकार म्हणून तुला कसं जाणवतं? त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे? कारण त्यांना मराठीचा गंध नाही, पण तरीसुद्धा एक चांगला प्रॉडक्ट लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे.
बरोबर.
आणि ते टीझरच्या माध्यमातून दिसतंय की हे चांगलं झालंय.
येस.
चांगल्याला आपण चांगलंच म्हणतो. असं नाही की आपली फिल्म आपण कौतुक करतोय, पण खरोखर चांगलं झालंय.
येस.
त्या सगळ्या लोकांसोबत तुझा कसा अनुभव होता त्यांच्यात हे करण्याचा? म्हणजे गिव्ह अँड टेक तुमच्यातलं कसं होतं?
मला असं वाटतं, की कधी-कधी काही वेगळ्या प्रांतातली लोकं जवळ आली किंवा एकत्र आली, तर काहीतरी क्रिएटिव्ह आणि छान असं घडून येतं. तसं या सिनेमाबाबतीत घडलंय असं मला वाटतं, की ज्यांना मराठीचा गंध नाही, पण ज्यांना marathi सिनेमाबद्दल आकर्षण आहे, ज्यांना वाटतं आणि त्यांना हेवा वाटतो, की आपणही marathi सिनेमा करायला हवा आणि मला वाटतं, की खरंच marathi सिनेमा तितका स्ट्राँग आहे आणि आजपर्यंत खरंच marathi सिनेमाने खूप चांगल्या फिल्म्स दिल्या असतील.
आकर्षण. हो, हो.
म्हणजे श्वास म्हणूयात, अस्तू म्हणूयात, कासव म्हणूयात, विहीर म्हणूयात, इतकी सुंदर कलाकृती आजपर्यंत marathi सिनेमाने दिली आहे. ज्या कालजयी आहेत असं म्हणूया.
हं, हं.
सो सो मला हे खूप छान वाटतं, की वेगळ्या प्रांतातली लोकं एकत्र येऊन एक कलेक्टिव्ह त्यांना माहीत नसणारी भाषा, कारण भाषा ही खूप महत्वाची गोष्ट आहे. काय म्हणजे स्पेसिफिकली फिल्म्स आणि क्रिएटिव्ह फॉर्ममध्ये. कारण भाषा कनेक्ट करते ना.
हो, हो, हो.
म्हणजे एखादी south फिल्म असेल, तिला तुम्ही डब कराल किंवा तिचा रिमेक कराल, पण शेवटी ती त्या मातीतलं बनलेलं प्रॉडक्ट आहे. ते ते त्यांचं म्हणणं आहे, ते त्यांच्या माणसांचं म्हणणं असतं. तर ते त्यांना कनेक्ट करायला खूप ईझी असतं. सो हे ऑफ कोर्स ही महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची गोष्ट आहे आणि ती ह्या सगळ्यांनी मिळून कलेक्टिव्हली मांडणं ते त्यांच्यासाठी कठीण पण आहे.
मांडणं.
पण जर तसं दुसरा पैलू बघितला तर मजेशीर पण आहे.
मजेशीर पण.
आणि ह्या फिल्ममध्ये मला असं वाटतं, की जनरली मी असं म्हणत नाही, की हे खूप स्पेशल आहे. मी असं म्हणेन, की ही फिल्म अशी आहे, की जर तुम्हाला आजपर्यंत जे marathi सिनेमा तुम्हाला प्रेझेंट करत आलाय, एक साधारण सामान्य माणसाची गोष्ट आणि मला वाटतं marathi सिनेमाचा ही आयडेंटिटी आहे, की साधारण गोष्टी खूप खूप सुंदरपणे प्रेझेंट केल्यात आजपर्यंत.
हं.
म्हणजे जसं उंबरठा सिनेमातली महिला जेलर आहे आणि तिच्या व्यथा मांडल्या गेल्या किंवा असे बरेच सारे सिनेमे, की जे सामान्य माणसांवर आहेत.
हं, हं.
तर ते खूप छानपणे म्हणजे मुळात marathi सिनेमाचा आत्मा हा त्या सिनेमाचा विचार आहे.
विचार आहे.
आजपर्यंत. म्हणजे आपल्याकडे असं काही नसतं, की कुठलाही व्हायलन्स म्हणा किंवा आउट ऑफ the झोनच्या गोष्टी अशा ग्लोरिफाय करून प्रेझेंट केल्या जातात. म्हणजे आपल्याकडे असं होत नाही, की 20व्या माळ्यावरनं नायक खाली पडतोय आणि नायिकेला वाचवतोय वगैरे असं काही घडत नाही. सामान्य गोष्ट असते. पण मुळात तो जो विचार असतो ना, तो खूप कनेक्ट करणारा असतो. तो तुम्हा आम्हा सर्व सामान्य माणसांना असं वाटतं त्या सिनेमागृहात बसताना असं वाटतं, की अरे ही माझी गोष्ट आहे.
सो ही एक
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठीत कंटेंट is the king असतो. म्हणजे आपल्याकडे कोणी सुपरस्टार नाहीये.
नाही.
आपल्याकडचा कंटेंट हा superstar.
Exactly. Content is everything. म्हणजे विचार इतका सुंदर पद्धतीने आजपर्यंत मांडला गेला आणि मला असं वाटतं भावनांचं जे एक सूक्ष्म लेयरिंग असतं
हं, हं, हं.
ते खूप सुंदर पद्धतीने मांडलं गेलंय. आणि अगेन मी म्हणते भाषा. भाषा खूप कनेक्ट करते.
हो.
प्रत्येक प्रत्येक रिजनची आपल्या त्यांचा त्यांच्या भाषेचा एक गोडवा असतो. सो तो त्या त्या माणसांना कनेक्ट केला जातो. पण marathi सिनेमाचं मला असं वाटतं, की विचारच असा ग्लोबल असतो.
हं.
जसं marathi नाटकांमध्ये पण आहे मला वाटतं, की मला शांतता कोर्ट चालू आहे नाटकात असं वाटतं, की जे बेणारे हे कॅरेक्टर आहे, पात्र आहे जे नाटकातलं. मला वाटतं, की तो एक विचार आहे.
विचार आहे.
रादर ते एक कुठलं पात्र आहे, ते कोणीतरी साकारलं आणि ते त्याचं कॅरिकेचर आहे, असं म्हणण्यापेक्षा तो खूप सुंदर असा विचार आहे आणि मला वाटतं हे कालजयी नाटकं म्हणून आपण घोषित करू शकतो. कारण ही अशी नाटकं आहे, की 20 वर्षांपूर्वी पण तुम्ही पाहाल तर तुम्हाला असं वाटेल, की अरे, हे तेव्हाही होतं.
हं.
समाजातला तो विकृतपणा तेव्हाही होता, तो आजही आहे आणि पुढच्या 20 वर्षानंतरही तुम्हाला असं वाटेल, की अरे, हे तेव्हाही असणार आहे.
तेव्हा
तर तो विचार खूप ग्लोबल आहे आणि तो खूप विचारपूर्वक मांडला गेलेला आहे. म्हणजे ती जी विकृती आहे सामान्य माणसामधली पण, म्हणजे विलन असा कुणी नाहीये, की त्याने असे विकृत केस केले आहेत आणि खूप अकराळ-विक्राळ त्याचा चेहरा, असा कुठलाच नाहीये.
हं, हं, हं.
सामान्य माणूस आहे, पण त्याचा मुखवटा, त्याच्यामागे जो विकृत माणूस आहे, तो मला जास्त भयानक वाटतो.
हो.
तो जास्त विलनिश वाटतो. म्हणजे आपल्याकडे असं आणि आपला प्रेक्षकही मान्य करणार. म्हणजे आपल्याकडे जसं south फिल्ममध्ये दाखवलं जातं. सध्या खूप ट्रेंडिंग आहे किंवा मी तत्सम असं कुठल्या सिनेमाचं नाव नाही घेणार.
घेतलं तरी काही हरकत नाही.
की जसं मी म्हणेन ॲनिमल सारखा मूव्ही आहे.
हो.
मला नाही वाटत marathi एक्झॅक्टली.
त्याच्यात खूप एक्स्ट्रीम लेव्हलला हिंसा दाखवली ना.
मला असं वाटतं, की हिंसा अशी एका छान एक अशी प्रॉडक्ट बनवून तिला ग्लोरिफाय करून, तिला छान रॅपर बांधून तुम्ही प्रेक्षकांना, marathi प्रेक्षकांना प्रेझेंट कराल, तर मला नाही वाटत marathi प्रेक्षक ती हिंसा म्हणून एक्सेप्ट करेल.
marathi. अपेक्षित. हो, हो.
सो म्हणजे आपल्याकडे असं नाही, आपल्याकडे विलन्स नाहीयेत असं नाही. आपल्याकडे सखाराम बाइंडर सारखा पण जो स्पष्ट बोलतो, जो जे आहे ते बोलतो, जो शिवराळ भाषा करतो.
हो.
पण तो वाटतो सच्चा वाटतो, तो खरा वाटतो.
हं, हं.
सो आपल्याकडे विलन पण
अनेक प्रकारामध्ये विलन झाले.
प्रेझेंट करण्यात
जसं कोठारेंचे विलन आहेत. कवट्या महाकाल, तात्या विंचू, कुबड्या खबीस, लाल गिधाड, कितीतरी त्यांचे विलन, आप्पा डॅम्बिस, किती इनामदार, भूषणारी इनामदार.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
पण ते विलन, प्रत्येक विलनला एक त्याची छटा होती. त्यांना बघून अशी काय म्हणतात त्याला किळस नाही वाटत.
एक्झॅक्टली.
गंमत वाटते.
विकृतपणा नाही वाटत, की बरं असे नाही, समाजात असे नाही, पण आपल्याला असं नाही वाटत, की अरे हे मी असं मी कधी बघितलं नाहीये किंवा जसं मी उदाहरण दिलं, मी नाही बघितलीत अशी माणसं.
हं.
आणि marathi सिनेमा असा नाहीये, की करण जोहर स्टाईलमध्ये, की सेंट लुईस सारखं कुठलंतरी कॉलेज आहे, जिथे आपण कधीच न अनुभवलेल्या गोष्टी घडतायत, जिथे वेगळीच एक रेस सुरू आहेत आणि माणसं म्हणजे मुलं एक वेगळ्याच पद्धतींचे, त्यांचे ड्रेसेस पण खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत.
हं.
असं काहीच नाहीये आपल्या सिनेमामध्ये, की मी नाही बघितलंय. हे हे जे जग आहे किंवा हे कुठे चालतं मला माहीत नाही. असं नाही कुठे घडत. सो खूप आपला वाटेल असा सिनेमा असतो आणि या सिनेमात पण मला असं वाटतं reelstar सिनेमामध्ये सामान्य माणसाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं या सिनेमाचे 2 पैलू आहेत.
हं.
एक म्हणजे जेव्हा माणसाच्या हातात सत्ता येते, तेव्हा तो कुठल्या थरावर जाऊ शकतो.
हो.
आणि दुसरं म्हणजे जेव्हा सामान्य माणसाची त्याच्या कुटुंबासाठी काही करण्याची वेळ येते किंवा कुटुंबाचं प्रेम दाखवण्याची वेळ येते, तो कुठल्या थरावर जाऊ शकतो.
सामान्य माणूस उभा राहतो, लढा देतो.
आणि मग या सगळ्यामध्ये कोण विजयी ठरतं, हे बघण्यासाठी सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघावा.
तुझा नेमका प्रवास कुठून रंगभूमीतून I think तुझा प्रवास सुरू झाला. रंगभूमी, छोटा पडदा, आता मोठा पडदा. तर कसा सगळं हे घडत गेलं आणि म्हणतात ना, की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीत सक्रिय होतो, एका इंडस्ट्रीत सक्रिय होतो, तर तुम्हाला गॉडफादर लागतो किंवा गॉडफादर नसता तर तुमचं अस्तित्व टिकत नाही.
बरोबर.
मग अशी माणसं जोडली जाणं गरजेचं असतं, की ती तुम्हाला हा तुमचा हात धरतील, तुमचा बोट पकडतील आणि तुम्हाला त्या रस्त्यावर घेऊन जातील. तर तुझ्या आयुष्यातली अशी माणसं कोण? हा सगळा तुझा प्रवास कसा एकूण घडला?
मी नाशिकमध्ये बऱ्याच साऱ्या नाटकांमध्ये कार्यरत असायचे. मी मुळात तिथे नाट्य अभ्यास वर्ग 2 वर्ष प्रवीण काळोखे सरांकडे शिकले.
ओके.
सो मी असं म्हणेन की गॉडफादर असं मी कुणा एकाचं नाव घेऊच शकत नाही रे. म्हणजे ना, ही जी जर्नी अशीच असते ना, की खूप छोटी-छोटी माणसं किंवा म्हणजे छोटी म्हणजे त्यांच्या स्तराने नाही. पण बरीच सारी माणसं आपल्याला बरंच काही शिकवून जातात. म्हणजे त्यांचा त्यांचा एक वाटा असतो आपल्या पूर्ण जर्नीमध्ये. सो तसं प्रवीण काळोखे सरांचा एक वाटा आहे. तिथे एक तुषार कुलकर्णी म्हणून एक होते.
हो, हो, हो. माहिती आहे. हो.
तुला माहीत असेल. सो मी त्यांच्याकडनं खूप वेगळ्या गोष्टी शिकले. मला त्यांनी दृष्टिकोन दिला, पर्स्पेक्टिव्ह दिला. म्हणजे मी त्या काळात मला एकतर मला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये ॲडमिशन हवं होतं, तर मी खूप वेड्यासारखी पुस्तकं वाचायचे. मी नेमाडे, त्यानंतर तेंडुलकरांची सगळी नाटकं, सगळं, सगळं असं बरंच काही वाचलं होतं. पण त्यांनी मला खरं पुस्तक वाचायला शिकवलं. म्हणजे ते म्हणायचे, की असं आपण मूर्खासारखे पुस्तक वाचतच बसतो. आपल्याला काही कळत नाही.
नाही कळत.
आणि माझं तेव्हा मी लिटरली असं मी कॉम्पिटिशन करायचं, की अरे 200 पानं आज मी 4 तासात वाचली. मी हे आत्ता हे खूप कमी झालंय. म्हणजे आता पुस्तक वाचन इतकं तो स्पीड पण नाही राहिलाय. पण तेव्हा असं खूप असायचं. पण त्याने मला हे शिकवलं, की पुस्तक वाचायचं म्हणून नाही वाचायचं. प्रत्येक पुस्तक, प्रत्येक त्या कथेतला नायक आपल्याला एक खूप मोठा अनुभव देऊन जात असतो.
हं, हं.
ती आत्मसात करता यायला हवी.
हो.
मग ते एक पुस्तक तुम्हाला 1 महिना तुम्हाला लागलं वाचायला तरी चालेल. मी ह्या फिल्मचे जे लेखक आहेत सुधीर कुलकर्णी, मी माझ्या आयुष्यातली पहिली एकांकिका स्थलांतर नावाची, ही मी त्याच्यासोबत केलेली.
हं.
सो अशी सगळी जर्नी होती आणि मला NSDचं फेस्टिव्हल होतं नाशिकमध्ये. सो तेव्हा रतन थियाम यांचं मॅकबेथ नाटक होतं आणि वामन केंद्रे सरांचं मोहे पिया हे नाटक होतं. आणि सी मॅनिफेस्ट कसं वर्क करतं. ती नाटकं बघितल्यानंतर मला असं वाटलं, की अरे हे वेगळं आहे.
हं.
असलं काहीतरी आयुष्यात करायला हवं. त्यानंतर माझी खरी जर्नी सुरू झाली, की म्हणजे आधी आपण करत असतो ना, करायचं म्हणून आपण एक जस्ट एक सार्थकी लागणं असतं ना किंवा एक अर्थ येतो ना आयुष्याला, एक आकार घ्यायला लागतो ना, आपलं करिअर पण एक आकार घ्यायला लागतं.
हो, हो.
आपले विचार आकार घ्यायला लागतात. तसं ते व्हायला लागलं. की मला जेन्युइनली वाटायला लागलं, की अरे आपण इथे इथे जायला हवं, इथे शिकायला हवं, इथे असं काहीतरी वेगळं होतं. सो मी मग इंटरव्ह्यूजसाठी अटेम्प्ट करायला सुरुवात केली. सो फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं नव्हतं झालं NSDत सिलेक्शन. सेकंड अटेम्प्टमध्ये झालं होतं.
वाह!
सो
म्हणजे ओव्हरऑल हा असा सगळा प्रवास आहे. reelstar कशी मिळाली तुला?
reelstar मला प्रोडक्शनकडनं एकदा कॉल आला होता की एक येस.
घरातलंच प्रोडक्शन. घरातलंच प्रोडक्शन.
येस. <coughs> सो की असं-असं एक कॅरेक्टर आहे आणि मला खूप इंटरेस्टिंग भूमिका वाटली होती, की त्याला ती एक जी छोटीशी गोष्ट जी हवी आहे, ती मिळवून देण्याचं मी माध्यम आहे. सो ती एक छोटंसं पण एक इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे त्या फिल्ममध्ये.
वाह, वाह! चलो करिश्मा, खूप उत्तम बोललीस तू.
येस.
म्हणजे मजा आली तुझ्याशी गप्पा मारताना. फायनली दिवाळीत आपण येतोय. तर काय सांगशील प्रेक्षकांना, काय अपील करशील?
मी सांगेन की खूप सुंदर सामान्य माणसाची एक छानशी गोष्ट आहे, जी तुम्ही सगळे आपल्या आयुष्याशी कनेक्ट करू शकतात. सो येत्या ऑक्टोबरमध्ये ही फिल्म रिलीज होईल. सो सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा नक्की, नक्की बघावा. अशी ही फिल्म आहे आणि यात आदर्श शिंदे, त्यानंतर
अभिजित कोसंबी, मुग्धा कराडे, अनेक मातबर गायकांनी गायलं.
येस. Yes. So Adarsh Shinde, Abhijit Kosambi, Mugdha Karade यांचं खूप सुंदर आवाजाची साथ या reelstar सिनेमाच्या गाण्यांना लाभली आहे. सो So it's a collective अशी छानशी ट्रीट ज्याच्यात एंटरटेनमेंट आहे, ज्यात फाईट सिक्वेन्सेस आहे, ज्यात ॲक्शन आहे, ड्रामा आहे, ज्यात प्रेम आहे, सामान्य माणसाची गोष्ट आहे, पॉलिटिकल एक बॅकग्राऊंड आहे. So overall it's a collective treat. So सिनेमागृहात जाऊन नक्की ही फिल्म बघावी अशी फिल्म आहे.
Thank you, thank you Karishma आणि wish you all the best.
Thank you.